नववर्षाआधीच भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं ऐतिहासिक कामगिरी करत देशाला नववर्षाची मोठी भेट दिली आहे. इस्रोनं सोमवारी महत्वाकांक्षी स्पेस डॉकिंग प्रयोग मोहिमेचं यशस्वी प्रक्षेपण केलं आहे. प्रक्षेपण वाहनात 24 प्रयोग करण्यात आले. ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण वाहन 220 किलो वजनाच्या दोन उपग्रहांसह श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आला आहे. याआधी पृथ्वीच्या वरच्या त्याच कक्षेत असलेल्या इतर उपग्रहांशी टक्कर टाळण्यासाठी प्रक्षेपण केवळ 2 मिनिटे उशीर झाला होता. या मोहिमेचं यश अंतराळ दोन उपग्रहांच्या डॉकिंग आणि अनडॉकिंगवर अवलंबून आहे. आतापर्यंत केवळ रशिया, अमेरिका आणि चीन यांनाच हे करता आलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं PSLV rocket या नव्या मोहिमेचं स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंटचे यशस्वी प्रक्षेपण केलं आहे. श्रीहरिकोटा इथून रात्री बरोबर 10 वाजता हे प्रक्षेपण करण्यात आलं. या मोहिमेला स्पेडेक्स असं नाव देण्यात आलं आहे. प्रक्षेपणानंतर इस्रोनं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की ही मोहीम भारताच्या अंतराळ मोहिमेतील मैलाचा दगड ठरेल. या मोहिमेत दोन उपग्रह एकमेकांना जोडून अंतराळात वेगळे केले जाणार आहेत. इस्रोच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या मोहिमेच्या यशामुळे भारताच्या आगामी मोहिमा चंद्रयान 4, स्वतःचं अंतराळ स्थानक आणि भारतीय व्यक्तीचं चंद्रावरील पाऊल याचं स्वप्न पूर्ण होईल. PSLV rocket A म्हणजेच SDX-01 आणि स्पेसक्राफ्ट बी म्हणजेच SDX-02 या दोन अंतराळ यानांना एका कक्षेत घेऊन जाईल, जे त्यांना एकमेकांपासून 5 किमी दूर ठेवेल, असं इस्रोनं म्हटलं आहे. त्यानंतर इस्रो मुख्यालयातील शास्त्रज्ञ त्यांना 3 मीटरच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करतील. त्यानंतर ते पृथ्वीपासून सुमारे 470 किलोमीटर उंचीवर एकत्र विलीन होतील. या प्रक्रियेला डॉकिंग म्हणतात. यानंतर हे दोन्ही उपग्रहही वेगळे म्हणजेच अनडॉकिंग केले जातील.
6, 5, 4, 3, 2, 1, 0. Plus 5 seconds.
Lift off normal.
That's a marvelous liftoff of PSLV C60 SpaDeX mission on the go.
P3 tracking. Plus 15 seconds.
Sleek PSLV core alone vehicle Saluted against the night sky, a beautiful sight to behold.
P2 tracking.
जी हाँ, अभी आप।